नमस्कार मित्रांनो, अमृता देशमुख आणि प्रसाद जवादे यांचा विवाह सोहळा अठरा नोव्हेंबरला थाटामाटात पार पडला. या दोघांच्या लग्नाला मराठी कला विश्वातील अनेक कलाकार आणि त्यांच्या जवळच्या नातेवाईकांनी देखील हजेरी लावली होती. शाही विवाह सोहळ्यानंतर आता प्रसाद अमृताने पुन्हा एकदा कामाला सुरुवात केली आहे. तसेच अमृता देशमुखच्या आईची पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली आहे. त्या म्हणतात, the show must go on. प्रत्येक कलाकारासाठी हे ब्रीदवाक्य असतं, पण प्रत्यक्षात हे किती कठीण असतं हे ज्याच्यावरती वेळ येते त्यालाच ठाऊक असतं. अंगात शंभर ताप, दोन वाक्य बोललं की येणारा खोकला, तापामुळे आलेला अशक्तपणा, पुरेशी न झालेली झोप आणि त्यात प्रवास, या अशा परिस्थितीत अमृताने नियम व अटी लागू या नाटकाचे तीन दिवसात सलग चार प्रयोग केलेत. त्यातला पहिला प्रयोग बोरिवली आणि नंतरचे पुण्यात. प्रसाद, आम्ही सगळे आणि डॉक्टर तिच्या पाठीशी होतोच, पण ज्या जिद्दीने तिने हे प्रयोग केले त्याला तोड नाही. कदाचित प्रेक्षकांच्या लक्षात सुद्धा आले असणार तिचे आजारपण, पण त्यांचा मिळणारा जिवंत प्रतिसाद हीच तिची खरी will power आहे. अमृता, तुझा आम्हाला प्रचंड अभिमान वाटतो. रंगभूमी पुन्हा एकदा गाजवण्यासाठी लवकरात लवकर बरी हो, अशी पोस्ट अमृताच्या आईने केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.